आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या रविवार नऊ मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला मंत्री महोदय यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. यावेळेत ते नागरिकांची निवेदनं स्वीकारतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आवश्यक कागदपत्रे जोडून आणाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. नागपूर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता कॉलेज कॅम्पसमध्ये एका भव्य रिप्लेस प्लेसमेंट ड्राईव्हचं आयोजन क करत आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना थेट टॉप रिक्रुटिंग कंपन्यांशी संपर्क साधण्याची संधी मिळेल. या निवड प्रक्रियेत एकूण दहा नामांकित कंपन्या सहभागी होतील. या मोहिमेसाठी आतापर्यंत सुमारे एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. अधिक माहितीसाठी इच्छुक विद्यार्थी आणि माध्यम प्रतिनिधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेजच्या प्लेसमेंट सेलशी संपर्क साधू शकतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी विधी महाविद्यालयानं आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात विधी व्यवसायात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवर माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या वरिष्ठ ॲडव्होकेट कुमकुम सिरपूरकर, माजी अध्यक्ष एच सी बी ए, तसेच विशेष निमंत्रित ॲडव्होकेट कल्याणी कापसे, सदस्य राज्य ग्राहक मंच, ॲडव्होकेट तेजस्वी खाडे, सहाय्यक सरकारी वकील आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. महामेट्रोने गेल्या सहा वर्षात अनेक मैलाचे दगड पार केले. सुरुवातीच्या मर्यादित सुविधांपासून तर आतापर्यंत सतत नवनव्या उपक्रमातून प्रवाशांचा प्रवास सुखकर आणि आनंददायी केला. आज सहा वर्षानंतर मेट्रो दररोज चाळीस पूर्णांक दोन किलोमीटर धावत असून अडतीस मेट्रो स्थानकावरून प्रवाशांना सुविधा देत आहे. सहा वर्षात महामेट्रोनं साडेआठ कोटींच्यावर प्रवाशांची वाहतूक केली आहे. महामेट्रो व्हॉट्सअप तिकीट काढण्यापासून ते सेलिब्रेशन ऑन व्हील्सपर्यंत अनेक से सेवा प्रवासी आणि नागरिकांना उपलब्ध करून देत आहे. आज विदर्भात अकोला इथं एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची तर गोंदिया इथं पस्तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. नागपूरचं तापमान अडतीस अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.